सोलापूर जिल्ह्यात सीना नदीच्या पाण्याचा विसर्ग तीस हजार क्युसेक्सने वाढल्याने खरीप पिकांचे मोठे नुकसान झालंय. नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला असून प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय.
सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे सीना नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीपात्रात तीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग वाढल्याने अनेक बंधारे आणि पूल पाण्याखाली गेले आहेत. मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील शेकडो एकर खरीप पिके पाण्यात बुडाली आहेत. नदीकाठच्या गावांचा संपर्क तुटला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. महसूल आणि पोलीस प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
नेहमी मी तेलगाव मार्गे जाणारा माणूस, तेलगावच्या पुलाच्या वरती जो पाईप आहे, पाईपाच्या वर पाणी आलेलं आहे आणि परत पूल खाली असल्यामुळे ते पुलाचा का वापर नीट पाण्यात करता येत नाही आणि पाणी पूर का पूर आले की अजिबात पुलावरती पाणी फुल राहिलेलं असतं. पूल जरा उंच करून घ्यावं आणि डोणगावचा जो पूल केलेला आहे, उंच केलेला आहे, ते त्याला भरावा टाकलेला नाही आहे आणि रोड पण केलेला नाही आहे. तिथे पण पाणी सगळं पूर्ण बायपास काढून पाणी पूर्ण रोडवर आलेलं आहे. आणि परत इथं जाणं येण्याच्या मार्गावरती आम्ही आलो, आता हे पण बंधारा भरत आलेला आहे. एक लय म्हणलं तर एक तास दोन तास लय झाले. हे बंधाऱ्यावर पण पाणी येणार आहे, परंतु हे मार्ग हे पण बंद होईल, ते मार्ग हे पण बंद होईल, तरी पण विचारत विचारत येणे जाणे करायचं सोय करून घ्या. कोणी तिकडे इकडे जाण्याचा प्रयत्न पळापळी करायला जाऊ नका. नाही म्हणलं तर वडगबा मार्गे, नाही म्हणलं तर तिऱ्या मार्गे, ह्या मार्गाने प्रवेश करावा, हीच माझी नम्र विनंती.